एक संगीत आणि रंगीत अशी बारी आज इथे अतिशय सुंदर असा कार्यक्रम हा गजानन महाराजांचा प्रकट दिनाच्या निमित्तानं आहे. पिंडी ते ब्रह्मांडी गजानन महाराजांचं रूप कसं आहे, पिंडी ते ब्रह्मांडी. आणि बुवांनी मगाशी सांगितलं, बुवांनी काही किस्से सांगितले आणि हे किस्से बघा, हे जे किस्से आहेत ते आपल्या तिन्ही कलियुगातल्या संतांच्या तिघांच्या सुद्धा व्यवहारामध्ये आले. साईबाबांना सुद्धा, साईबाबांची सुद्धा अशीच परीक्षा घेण्यात आली. साईबाबांना सांगण्यात आलं, तुम्हाला तेल नाहीये, तेलाशिवाय तुम्ही या पणत्या पेटवून दाखवा. स्वामी समर्थांच्या आयुष्यात सुद्धा या विहिरीचा जसा किस्सा आहे तशा स्वामी समर्थांच्या आयुष्यामध्ये सुद्धा हाच विहिरीचा किस्सा आहे. आणि काय बघा, चमत्काराशिवाय नमस्कार नाही अशी एक पद्धत आहे, म्हणणं आहे, चमत्काराशिवाय नमस्कार नाही. आणि संतांची परीक्षा घेण्याची ही जी वेळ आहे, एक खरं अभिमानानं सांगतो, आपल्या कोकणामध्ये हा विषय कधी घडला नाही. बघा, स्वामी स्वरूपानंदांना असं कोणी सांगितलं का आपल्या पावसच्या? नाही. पण चमत्कार दाखवावे लागले संतांना. कुठे? तिकडे, जिथे कुठे पठारावर आहे तिकडे. पण आपल्या इथल्या कोकणातले जे संत आहेत, टेंबे स्वामी आहेत, गगनगिरी महाराज आहेत, त्यांच्या आयुष्यात आम्ही कोणाचीही कोकणी माणसाने आम्ही परीक्षा घेतली नाही. खरंच अभिमानानं लक्षात येणार नाहीत या बारीक बारीक गोष्टी, पण हे महत्वाचं आहे. बुवांनी जो सांगितलं हे असे अनेक किस्से आहेत. आणि म्हणून पिंडी ते ब्रह्मांडी. बघा, गजानन महाराजांच्या हातामध्ये चिलीम आहे. चिलीम म्हणजे आपण म्हणतो की ही चिलीम म्हणजे काय, सिगारेट किंवा विडीचं प्रतीक नाहीये. समाजामधल्या ज्या विघातक अशा प्रवृत्ती आहेत त्या प्रवृत्ती त्या चिलिमीमध्ये महाराजांनी गिळंकृत करून घेतल्यात आपल्याकडे. त्या चिलिमीमध्ये या वाईट शक्ती, वाईट प्रवृत्ती माणसाच्या ज्या सगळ्या आहेत त्या चिलिमीमधून घेतल्यात. महाराजांच्या अंगावर बघा फक्त एक वस्त्र आहे, लंगोट. महाराज उघडे आहेत. महाराज उघडे आहेत. का उघडे आहेत? कारण त्यांनी आकाशाचं वसन पांघरलंय. त्यांनी अखंड आकाशाचं वसन आपल्या अंगावर पांघरलंय. एवढं मोठं वसन त्यांनी पांघरलंय, तर त्यांना दुसऱ्या वस्त्राची गरज काय? असे ते आपले संत गजानन महाराज. आणि म्हणून हे आपले सगळे संत आहेत आधुनिक. बुवानी मगाशी सांगितलं, साईबाबा काय, स्वामी समर्थ महाराज काय किंवा गजानन महाराज काय, त्यांना चमत्कारानं आपल्या लीला दाखवाव्या लागल्या. आणि त्याच्यानंतर त्यांना तिथे संत पदाला त्यांना पोचता आलं. कारण आज या काळाची गरज आहे, या कलियुगामध्ये या सगळ्या संतांची गरज आहे. आज तुम्ही बघा, किती कधी गेलात शिर्डीला अतिशय गर्दी, कधी जा गर्दी. का? त्या स्रोताखाली लोक जात असतात. कुठल्या तिन्ही देवतांच्या देवळांमधून जा, त्या स्त्रोत हा महत्वाचा आहे. आणि म्हणून अवघा महाराष्ट्र या तिन्ही देवतांच्या दर्शनासाठी नेहमी जात असतो. तर अशा प्रकारे आपण आता गजर घेऊया, सॉरी, आता अभंग घेऊया. अभंग हा भजनाचा गाभा आहे, अभंग हा भजनाचा गाभा आहे. आणि सुनील बेंडखळे यांनी एक फरमाईश केली आहे की त्यांच्या आवडीचा, कदाचित त्यांनी कुठे ऐकलंय किंवा काय माहिती नाही, लावण्याचा गाभा म्हणू का, एक अभंग शॉर्टमध्ये म्हणतो, मग पुढचं काय ते ठरवा, काय गवळण काय म्हणायची किंवा कवाली आणि भैरवी कसं काय. हा एक अभंग आपल्या समोर सादर करतो, लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा. आणि आता हा बऱ्याच वर्षात म्हटलाय नाही, प्रयत्न करतो तुमच्यासाठी. आणि अशा फरमाईश असतात आणि म्हणून ह्या चोपड्या काढायला लागतात. माझा जोडीदार सांगतो, माझा भाव सांगतात चोपड्या काढतात, चोपड्या काढतात. आता लोकांच्या फरमाईश असतात जुन्या, आता तेवढं कसं डोक्यात राहणार. आणि कसं आहे, चोपडी माझ्याकडे आहे, मान्य आहे ना मला, चोपडी माझ्याकडे आहे का? कारण तुम्हाला मी रामदास स्वामींची पदवी दिली आहे. रामदास स्वामींचं सगळं मुखोद्गतच आहे, लिखाणाचं जे काम आहे, पेन, ते कल्याण स्वामींकडे आहे, माझ्याकडे आहे. त्यामुळे माझ्याकडे चोपडी आहे, त्यात काही विशेष नाही, बरोबर आहे ना? हा, तर सुंदर असा मी तुम्हाला विनंती करणारच होतो, पण म्हटलं दोघांची भैरवी छानपैकी गरगरवूया दोघांनी, केदारजींना बरोबर. पण आता केदारजी बसलेत. लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, विटेवरी उभा पंढरी. थोडासा आवाजावर माझ्या परिणाम पण आता सुटलाय, कारण काल रात्री सुद्धा 2 तासाची शिवजयंती निमित्तानं बारी होती. आज नेवऱ्यामध्ये 2-2.5 तासाचं भजन होतं, त्यानंतर डायरेक्ट इथे आलोय. अभंग सादर करतोय, लावण्याचा गाभा. लावण्याचा गाभा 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 गाभा, हा हा हा, लावण्याचा गाभा त्रैलोक्याची.
शोभा विटेवरी उभा पंढरिये, विटेवरी उभा पंढरिये, विटेवरी उभा पंढरिये. शोभा शोभा प्रभा विटेवरी उभा. पेटीला जरा आवाज द्या. पाऊले गोजिरी श्रीमुख शोभले, पाऊले गोजिरी श्रीमुख शोभले. आ आ आ नारायण रमा रमणा, नारायण रमा रमणा, मधुसूदना मनमोहना, मधुसूदना मनमोहना, करुणा करा हरे नारायण नारायण नारायण. पाऊले गोजिरी श्रीमुख शोभले, पाऊले गोजिरी श्रीमुख शोभले. ध्यान मिरविले भीमा तीर, ध्यान मिरविले भीमा तीर, ध्यान मिरविले भीमा तीर.
लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, विटेवरी उभा वैजयंती माळ किरीट कुंडले, वैजयंती माळ किरीट कुंडले, वैजयंती माळ किरीट कुंडले, वैजयंती माळ किरीट कुंडले. परिधान केले पीतांबर, परिधान केले पीतांबर, परिधान केले पीतांबर, लावण्याचा गाभा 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 गाभा, त्रैलोक्याची शोभा, लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, विटेवरी उभा पंढरी, विटेवरी उभा पंढरी. चोखा म्हणे ऐसा लावण्याचा पुतळा, चोखा म्हणे ऐसा लावण्याचा पुतळा, चोखा म्हणे ऐसा लावण्याचा पुतळा.
तो आम्ही देखिला दृष्टी भरी, तो आम्ही देखिला दृष्टी भरी. तो आम्ही देखिला दृष्टी भरी, दृष्टी भरी, दृष्टी भरी. लावण्याचा गाभा, त्रैलोक्याची शोभा, लावण्याचा गाभा, त्रैलोक्याची शोभा, विटेवरी उभा पंढरी, विटेवरी उभा पंढरी, विटेवरी उभा पंढरी, पंढरी, पंढरी. धन्यवाद उस्ताद, नमस्कार. बरोबर.